प्रियंका चतुर्वेदी हे नाव खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात किंवा खेड्यापाड्यात अजिबातच माहीत असण्याचं कारण नाही आहे. पण प्रियंका चतुर्वेदींना बनारसच्या गल्लीबोळात सारेच ओळखतात, कारण तिथल्या कित्येक घाटांवर या अगदी बालवयात असल्यापासून बागडलेल्या आहेत. आणि हे बागडणं अगदी हल्लीसुद्धा आपण पाहिलंय बरं का. पण आता त्या एकट्या नव्हत्या बागडताना, तर सोबत खास सवंगडीही होता. प्रियंकाताईंचा महिमा एवढाच आहे का बनारसच्या घाटांवर बागडण्यापुरता? तर नाही. त्या मराठमोळ्या शिवसेनेच्या राज्यसभेतल्या खासदार आहेत. होय, एक उत्तर भारतीय हिंदी भाषिक महिला मराठी माणसाच्या न्याय्य हक्कांसाठी स्थापन झालेल्या शिवसेनेची खासदार. हो, पण त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. अगदी सुरुवातीच्या काळापासूनच, म्हणजे माननीय बाळासाहेब हयात होते तेव्हापासूनच दिल्लीत राज्यसभेचा खासदार पाठवायचा तर तो मराठीच असायला हवा असा काही दंडक नव्हता. जो पार्टीला आर्थिकदृष्ट्या मदतीचा ठरेल त्याला हे तिकीट दिलं जायचं. 1992ला सेनेचा पहिला खासदार राज्यसभेवर गेला, त्याचं नाव होतं सतीश प्रधान. त्यानंतर 1996ला ॲडव्होकेट अधिक शिरोडकर, पत्रकार संजय निरुपम आणि सोबतीला अमराठी उद्योगपती मुकेश पटेल. 1998ला पेज थ्रीच्या वर झळकणारे फेमस पत्रकार अमराठी मीडिया टायकून प्रितीश नंदी, नंतर व्हिडिओकॉनचे अमराठी मालक राजकुमार धूत, सारस्वत बँकेचे एकनाथ ठाकूर अशी मंडळी राज्यसभेवर सेनेकडून पाठवली गेली. पण यातले काही उद्योजक हे पार्टी फंडसाठी होते, तर संजय निरुपम, sanjay raut, भारतकुमार राऊत ही विद्वान मंडळी राज्यसभेत अकलेचा प्रकाश पाडायला पाठवली गेली होती. पण आता सध्या ज्या प्रियंका चतुर्वेदी मॅडमची चर्चा होते, ज्या खासदार आहेत त्या मॅडम तर यापैकी नेमक्या कोण आहेत हाच मूलतः संशोधनाचा विषय आहे. मजा असते दिल्लीत, म्हणे दिल्लीत वावरणाऱ्यांची मजा असते. ब्लॅक लेबल काय, डबल ब्लॅक काय, हे काय भानगड आहे ना, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. राज्यसभेच्या खासदाराला विकास कामांसाठी निधी मिळत नसला तरी त्यांना जवळपास 4 लाख रुपये दरमहा इतका पगार मिळतो. मग दुसरे भत्ते असतात, राहायला घर असतं, इतरही अधिकार असतात, प्रोटोकॉल असतो. प्रोटोकॉल मोठी गंमत जम्मत आहे बरं, तर हे सगळं वेगळंच. प्रियंका चतुर्वेदी हे नाव खरं तर आधी congress च्या वर्तुळात ऐकायला यायचं. या नेमक्या कुठल्या यावर जरा नजर टाकूयात आपण. मथुरेच्या गवळणींबद्दल औत्सुक्य अगदी द्वापार युगापासून आजही महाराष्ट्रातल्या कन्हैयांना वाटत आलेलं असल्यानं मूळच्या मथुरेच्या प्रियंकाबाईंची नाळ महाराष्ट्राची चांगलीच जुळलेली आहे. मुंबईतच शिक्षण झालेल्या चतुर्वेदीबाई पत्रकारिता, PR, media management या क्षेत्रात रुळल्या. NGO वगैरे चालवून समाजसेवा करता करता राजकीय नेत्यांशी ओळखी वाढवणं, आपला PR करणं हे उत्तमरित्या करत त्यांनी तेहलका, DNA, first post यासारख्या पोर्टल्सवर कॉलमही लिहिले. त्यानंतर त्यांच्या आयुष्यात राजीव शुक्ला नावाचे तर काय तोंडात शब्द असे येतात ना, सेटलमेंट बादशाह, सेटलमेंट बादशाह आले. त्यांच्या ओळखीनं राज्यसभा टीव्हीवर त्या मोठमोठ्या लोकांचे इंटरव्ह्यूज करू लागले. शुक्लांमुळेच त्यांचा congress मध्ये प्रवेश झाला आणि त्या congress च्या प्रवक्त्या बनल्या. टीव्हीवरच्या तू तू मैमैवाल्या डिबेट्समध्ये त्या दिसू लागल्या आपल्याला. बरं, दिसणं हा त्यांचा ॲसेट होताच, त्याच्या जोरावर त्यांची प्रगती सुरू होती. 2010ला त्या मुंबईत युथ congress च्या जनरल सेक्रेटरी बनल्या, उत्तर पश्चिम मुंबई की काहीतरी, I mean बनल्या म्हणजे बनवल्या गेल्या, कशा ते मला माहीत नाही, त्याचा शोध जारी आहे. त्यानंतर 2019पर्यंत त्यांनी आपल्या राजकीय कौशल्याचा वापर केला. आता हा राजकीय कौशल्य हा काय फंडा आहे तोच अजून समजलेला नाही. तर त्या सगळ्या राजकीय कौशल्याचा वापर करत ते लंडन वगैरे ठिकाणी अभ्यास दौरे करून आलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुका लागल्या तेव्हा या बाईंना उत्तर मुंबईतून congress चं तिकीट हवं होतं. तिकीट मिळावं यासाठी त्यांनी बरीच मेहनत घेतली, बरीच मेहनत घेतली. त्या आधीचं वर्ष 6 महिने त्यांनी सोशल मीडियावरून भाजपा नेत्यांना, विशेषतः मोदी आणि स्मृती इराणी यांना ट्रोल करण्याचं काम इमाने इतबार केलं होतं. आपल्या होमटाऊनमध्ये मथुरेत एका ट्रोल सभेत, जिथं त्या पत्रकारांना ते आपलं राफेल डील होती ना, त्यामधलं मोदी सरकारचं गौड बंगाल समजावून सांगत होत्या, तेव्हा त्यांच्याबद्दल जो काही गैरसमज तिथल्या युथ congress च्या कार्यकर्त्यांमध्ये पसरला होता, त्या गैरसमजातून प्रियंकाबाईंवर जवळपास अतिप्रसंग होता होता राहिला. तरीही नको ती धक्काबुक्की झालीच. या प्रसंगाचं व्हिडिओ फुटेजही आहे, मी ते इथे दाखवणार नाही, कारण सध्या काय झालं आहे, सोशल मीडियावर कोणाकडं दावोसचे व्हिडिओ असतील तर पाठवा, काय चार्जेस असतील तर ते घ्या, पण व्हिडिओ द्या, असे मेसेज ग्रुपवर पडलेले दिसतात. एवढं त्या दावोसच्या व्हिडिओ आणि दावोसच्या फोटोबद्दल आकर्षण निर्माण झाले. पण ते सगळं जरी असलं तरी तसले व्हिडिओ मी काय इथं दाखवणार नाही आहे. तर हा एक प्रसंग बाका घडला. बाई त्यामुळे बिथरल्या. त्यांनी कार्यकर्त्यांची तक्रार केली, पण त्या कार्यकर्त्यांच्यावर कुठलीही कडक कारवाई झाली नाही. मग बाईंना राग आला, त्यात त्यांना इकडे उत्तर मुंबईतून congress चं तिकीट मिळालं नाही. उर्मिला मातोंडकर आल्या ऐनवेळी आणि त्या सरस ठरल्या. पसंत अपनी अपनी बाबा, का आपण काय बोलणार त्यावर, नाही का. मग या कुठल्याशा परिचिताच्या मध्यस्थीनं पोचल्या आदित्य ठाकरेंकडे आणि मग मथुरा आणि कलानगर यांच्यातल्या काही साम्य स्थळांमुळे त्यांना त्यावेळच्या अखंड शिवसेनेत घेतलं गेलं. घेतलं गेलं म्हणजे पक्षप्रवेश, गंडाबंधन वगैरे झालं. घेतलं गेलं काय, त्यांना मग राज्यसभेवर देखील पाठवलं. का, कशासाठी, यावर उत्तर नाहीच आहे. ते राजकुमार धूत म्हणा व्हिडिओकॉनचे, किंवा आपले सारस्वत बँकेचे ठाकूर म्हणा, प्रितीश नंदी, हे लोक खोके पेट्यांच्या व्यवहारात वावरलेले लोक होते. त्यांना जरा त्यातलं ज्ञान होतं. मग चतुर्वेदी बाईंनी काय दिलं, I mean काय योगदान दिलं की त्या पक्षात आल्या आल्या त्यांना खासदारकी मिळाली.
आता मी एक प्रसंग किंवा कहाणी तुम्हाला सांगणार आहे जिचा संबंध आपल्या आजच्या विवेचनाशी आहे की नाही हे तुमचं तुम्हीच ठरवायचं आहे. कट टू 2021, ग्लासगो, स्कॉटलंड जवळचं एक शहर आहे. इथं एक क्लायमेट चेंज परिषद होती. त्या परिषदेला देशाचे प्रमुख, मग ते राष्ट्राध्यक्ष किंवा पंतप्रधान आणि त्या देशाचे पर्यावरण मंत्री हेच फक्त अपेक्षित होते. त्या परिषदेला मलाही जायचं आहे असा हट्ट तेव्हाचे महाराष्ट्राचे पर्यावरण मंत्री आपले aditya thackeray यांचा होता. मुख्यमंत्री पित्यानं दिल्लीत बोलून हा हट्ट पुरवला, पण त्यासाठी खर्चाचा भार मात्र महाराष्ट्र सरकारला उचलावा लागला. या परिषदेत जाऊन aditya thackeray नेमके कोणते तीर मारले हे माहीत नाहीत, पण त्यांच्यासोबत असलेला एक सनदी अधिकारी मावसभाऊ वरुण सरदेसाई, तत्कालीन परिवहन सचिव आशिष सिंग प्लस त्यांच्या पत्नी वल्सा नायर सिंग, सचिव चोकलिंगम ही मंडळी ग्लासगोत बर्फ बर्फ खेळत होती की काय करत होती असे आरोप झालेत. पण परिषद आटोपून त्यानंतर aditya thackeray लंडनला कशाला गेले होते? तिथे कोण मथुरेची गवळण त्यांना साथ सोबत करायला हजर होती? इकडे उद्धवजी हॉस्पिटलमध्ये जीवन मरणाच्या दारात लपंडाव खेळत होते. त्यांच्या मानेखालचा भाग, सारं शरीर सुन्न पडलं होतं, संवेदनाच नष्ट झाल्या होत्या, हात उचलत नव्हता, पाय सरकत नव्हता, खाजवायचं कसं, मच्छर चावला तर खाजवायचं कसं, असा प्रश्न पडला होता. पण ठाकरेंच्या तिसऱ्या पिढीतल्या कर्त्या पुरुषाला मात्र ग्लासगोनंतर लंडन खुणावत होतं, कारण तिथंही महत्त्वाची कामं त्यांची वाट पाहत होती. जे लोक दावोसला गेले नव्हते किंवा मी कधी दावोसला गेलेच नाही, म्हणजे गेलोच नाही असा दावा आज करतायत, ते लंडनला हजर नव्हते असा दावा करतील का? कारण ग्लासगोच्या Airbnb बंगल्यातला ग्रुप फोटो जर पत्रकारांच्या हाती लागतो, जो मी तुम्हाला दाखवला, तर लंडनच्या पबमधल्या CCTVचं फुटेज का नाही मिळणार? त्याच CCTV फुटेजमधल्या क्लिप्स काही बदमाश लोक, अक्कल नाही लोकांना, सोशल मीडियावर तुकडे तुकडे करून इनबॉक्समध्ये पाठवतात. मागे पेपरमध्ये बातमी छापून आली होती, नवरा दुबई जॉबला आणि बायकोचं इथं मुंबईत भलत्याच पुरुषासोबत लफडं, अफेअर सुरू. नवऱ्याला समजलं तर त्याने बायकोचा खूनच केला येऊन. तर हे मध्येच कुठे आलं? तर ह्या बातमीचा तसा काही आपल्या आजच्या विवेचनाशी संबंध नाही आहे. तर कट टू प्रियंका चतुर्वेदी. या बाईंनी परवा जो मराठीत घोषणा देण्याचा प्रयत्न केला आहे त्या प्रयत्नामागची वैफल्यग्रस्तता आणि लंडन यांचा तसा काही संबंध नाही बरं का. पण ज्या चतुर्वेदी बाईंना कुठल्याही कॅलिबरशिवाय खासदारकी कशी मिळाली यावर सेनेच्या महिला आघाडीत जास्त ऑथेंटिक चर्चा होतात, तर त्या ऐकल्या तर गार व्हाल लोको, गार व्हाल. ज्या महिलेला दिल्लीत आपण एक खासदार म्हणून कसं शिष्टाचारानं वागायचं असतं याचं विस्मरण होतं, तसं तर महाराष्ट्रातले बरेच खासदार दिल्लीत गेले की एकदम खुलतात, गुलछबूच बनून हिंडत असतात. त्यामुळे याला झाका आणि त्याला काढा असाच प्रकार आहे. पण ज्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करून आपली संपत आलेली खासदारकी आणि आपलं उपनेतेपद अबाधित राखायचा प्रयत्न चतुर्वेदीबाई करत होत्या, त्या अचानक गद्दार कोणवर का घसरल्या? का घसरल्या हे कोणी सांगू शकत नाही. पण कसं आहे, गद्दार कोण असा प्रश्न विचारणारा माणूस स्वच्छ असला पाहिजे, त्याचं कॅरेक्टर स्वच्छ असलं पाहिजे, त्याची नीतिमत्ता स्वच्छ असली पाहिजे. ज्या congress ने तुम्हाला स्क्रॅचमधून उभं केलं, वेगवेगळ्या मीडिया हाऊसेसमध्ये संधी दिली, त्याच योगे तुम्ही काय कमवलं ते तुमचं तुम्हालाच ठाऊक, आणि त्याही पलीकडे जात तुम्हाला एक राजकीय प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्याच्या जोरावर तुम्ही आज संपूर्ण देशभरात जे प्राईम टाईमच्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये झळकत होतात. त्या पक्षानं जर तुम्हाला निवडणुकीची तिकीट नाकारली म्हटल्यावरती तुम्ही तो पक्ष सोडता याला गद्दारी नाही म्हणत तर काय म्हणतात? congress सोबत जो काडीमोड तुम्ही घेतला त्याला दुसरं काय नाव देणार? गद्दारी. स्वतः केलेली गद्दारी आपण विसरता आणि अचानक तुम्हाला जी वैफल्यग्रस्तता आली आहे की मी इथेही धड काम नाही करू शकत, इकडचं सगळं संपत आलं आहे, कारण इथली धान्याची कोठारं रिकामी झालेली पाहता जे सैनिक पळायला लागतात शत्रूकडे, कारण तिथं त्यांची धान्याची कोठारं भरलेली असतात, इथे उपासमार सहन करण्यापेक्षा त्या भरलेल्या धान्याच्या कोठारावर मजा मारूया, ह्या विचारांचे लोक गद्दारच म्हणवले जातात. आता या चतुर्वेदीबाई ज्या पद्धतीनं बरळलेल्या आहेत, ते त्यांनी एकनाथ शिंदेंवर टीका केली, त्यामागचं कारण एक आहे की त्यांच्यावर टीका केली की फुटेज मिळतं, हे ठीक आहे हो, पण श्रीकांत शिंदे के माथे पे लिखा है सिनेमातले डायलॉग मारतात कशासाठी, काय गरज? मुळात ती गाडी तिकडं कशी घसरली? तर या भानगडीचा शोध घेत असताना एक उडती उडती माहिती हाती लागली. सगळेच युवराज सारखे नसतात, सामान्य माणसांना नको ते शोक नसतात. श्रीकांत शिंदे सामान्य माणसांच्या घरात जन्माला आलेला सामान्य तरुण आहे, सुशिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे. मग ते अशा वाकड्या वाटा धरत नाहीत. मग त्यांनी वाकडी वाट धरली नाही, त्यामुळे दुखावलेल्या गवळणीचा काही जुना राग बीग असावा बहुतेक, नाहीतर काही देणं घेणं नसताना बाईंनी असल्या घोषणा दिल्याच नसत्या. मुळातच राजकारण किंवा सामान्यांच्या हिताचं समाजकारण केलं नसताना नको त्या भांडवलावर पॉलिटिकल करिअर सेट करायला निघालेल्यांचं शेल्फ लाईफ जे असतं ना ते खरोखरच तोकडं असतं, त्यांना फ्रस्ट्रेशनही लवकर येतं. मग आता इथं डाळ शिजत नाही, मग काय घाला शिव्या द्या शाप. मित्रो, राजकारणात महिलांना 33% आरक्षण दिलंय ते पात्रतेच्या निकषांवर आधारित आहे. याचं भान राखलं ना तर कुठल्याच संधीसाधू महिला नेत्याला भविष्यात असं वैफल्यग्रस्त होत कोणावर आगपाखड करायची गरजच भासणार नाही मी म्हणतो. एकतर चाणक्यासारख्या बुद्धीनं राजकारण करा, नाहीतर समाजासाठी ढोर मेहनत घ्या, पण बनारसच्या घाटावर, लंडनच्या पबमध्ये किंवा दावोसच्या थंडीत बर्फ बर्फ खेळून राजकारण करता येत नाही, कारण त्याला एक समयसीमा असते, एक वय असतं, ते ढळलं की संपलं. असो, या प्रकरणाचा हा पार्ट 1 आहे, लक्षात ठेवा. पुढचा भाग योग्य वेळेस सादर करीन.
तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. Like, share, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.